चला थेट कोकणातून आपल्या आपल्याला दर्शन देण्यासाठी शेतीचे पूर्ण काम दाखवण्यासाठी. चला बघा. आपण अं, तर बघा बैलगाडी अं, स्पर्धेतील क्षेत्रातील नामांकित असे जोडी संजय बादल आणि त्यांचे मालक.
क्षेत्रात जो
हे बघा दीपक माने. तरी अं, आणि बघा शेतीची कामं कशी चालू आहेत कोकणात सध्या.
तिकडं पाणी उपसतायत.
जोरदार. बघा अतिशय शिकाऊ बैल. अं, बैलजोडीच्या क्षेत्रात नामांकित. तरी पण आता एवढ्याशा छोट्याशा मळीत ते आपली अं, कला दाखवत आहेत बघा. तर बघा हे आजोबा अं, वय मोठं असलं तरी म्हणतात अं, ना की अं, शेवटी वयाचं काय नसतं. एवढे मोठे बैल अं, सांभाळणं काय सोपं काम नाही. तरी बघा एवढ्या म्हाताऱ्या वयात एवढं काम करतायत. तरी हे बघा आजूबाजूला लोक आहेत. हे बघा हे आपले आहेत. तिकडं सगळ्या बायका दाळ काढतायत लावणी लावण्यासाठी. तरी बघा आता बैलांचे मालक दीपक माने स्वतः आपल्या सोबत आहेत. जरा दोन शब्द बोला. तुम्ही काहीतरी सांगा. किती मैदानं आजपर्यंत मारलात ते पण सांगा. कसं काय चालू आहे तुमची शेतीची कामं?
शेती किती आहे सांगा
शेतीची कामं कशी चालू आहेत? काय सगळं सांगा.
किती लावली शेती
शेती काय भरपूर लावली अजूनपर्यंत अजून काय शेतीतून बैल मोकले नाहीत त्याच्यामुळं काय अजून मैदान काय परवा एकच मैदान केलेलं एकच मैदान आम्ही केलेलं बांबरातलं त्याच्यामुळं अजून काय मैदान आता बघूया शेतीचं काम मोकळं झाल्याच्या नंतर जाण्याचा विचार आहे.
हम्म. हम्म.
हं.
बघूया
तरी पण मग अं, कसं काय आता ज- लावणी आटपत आली की?
लावणी अजून एक दोन दिवसाची लावणी आहे.
हाय. पाऊस कसा आहे?
पाऊसच कमी आला त्याच्यामुळे लावणी पूर्ण थांबल्या गेली.
हा कमी
कमी जास्त कमी जास्त.
कमी जास्त होतोय
जास्त समजा. तर धन्यवाद धन्यवाद. तर पाठच्या आजोबांचा एक मनोगत घेऊया.
हा हा नमस्कार
बघा पाठच्या आजोबा आहेत हे किती म्हातारे आहेत बघा वयस्कर माणूस आहे तरी पण आपली पूर्ण ताकद लावून अजून पण शेतीमध्ये आहेत बघा बोला आजोबा दोन शब्द
हा. आम्ही आता ही शेती लावतो आहे ते पाणी नाही आहे पाणी म्हणजे पाऊस पडतोय पडतोय पण ते काय बैल पण आमचे जवळ मोठा आहेत आणि ते करणार काय पावसाशिवाय त्याच्यामुळं आता थोडी दोन दिवसाची लावणी आहे.
हा. हा. हा होय पाणी नाही काय करणार? हा.
आम्ही दोन तीन महिन्याची लावणी लावलेली.
हा.
ह्या शेता बैलावर.
हा.
तरी पण आता पुढच्या याला मैदानात आम्ही नेणार बैल.
हा. हा धन्यवाद.
हा. हा.
अगोदर पाऊस पेक्षा आता पाऊस कसा आहे? म्हणजे अगोदर
आता अगोदर होता पण आता कमी आहे त्याच्यामुळं बैलांची हे होते जरा
हा. तुमच्या वेळी कसं म्हणजे शेतीची काम कशी झाली तुमच्या वेळी?
त्या
तुम्ही लहान असताना तुमची शेतीची कामं कशी होती जरा तुमचा अनुभव सांगा
या- तेव्हा परिस्थितीमध्ये पाऊस बराच असायचा
हा
हा.
चांगल्या
हे हे
हे बघा
प्रकारे हा आता मामा त्यांचे
बघा.
हे ह्यांचा एक अं, तुम्ही जरा बोला आजोबा
अ, कसं वाटतंय बैल नांगरून काय?
बरं वाटतंय हम्म.
हा? मजा येते?
एवढे मोठे बैल या वयात आवडते मला.
संध्याकाळी उठवत नाही.
संध्याकाळी उठवत नाही. हा.
चला पुढे.
ए पावसाला अगे बाय
पाऊस कुठं आहे?
हा बघ येतोय
पाऊस आहे की नाही कोकणात?
हाय हाय
बाव नदीला पाणी आलंय.
भरपूर आलाय
पण इकडे पाणी दिसत नाही.
ये
आटलं
निव्यातलं पाणी आटलंय?
होय
हा.
तुमचं कुठलं युट्यूब चॅनल आहे
हा कोकण एक रंगभूमी. कोकण एक रंगभूमी. सबस्क्राईब करा चॅनलला लाईक करा. सांगा जरा व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा
इकडे बघून सांग ना.
मला चॅनलला लाईक करा
तिकडे बघून सांग.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हे पहा बैलप्रेमी सुमित कडबले भावी जाकी.
भावी जाकी सुमित कडबले
आणि हे पाहू शकता दीपक माने.
स्वतः पाणी उपसताय
पाण्याची कमतरता भासताना
होय होय
थोडी मुलाखत सांगा आपली.
सांगतोय ही काय उपसतोय पाणी उपसून पाऊस काय पडत नाही बघा कोकणात
पाऊस पडत नाही.
काय
आणि नदीला आणि एवढं पाणी आहे ते.
तो तिकडं इकडे पडतंय ते तिकडे पडतंय बघ इकडे पडत नाही पाऊस ए, हा, कोकणात पाऊस बहुत कम नाही
हा. अजिबात नाही. कोकणातलं सांगा काहीतरी. हा.
ते आमचे महेश खडबले बघा बै- बैलांसाठी चार काढतायत आणि आम्ही काय पाणी उपसतोय बघा इकडं पावसाबद्दल कोकणात पाऊसच पडत नाही बघ
हा. हा. पण पावसाबद्दल काहीतरी सांगा ना. मग पाणी कुठे जात एवढं?
पाणी जातंय मल्याला लागतंय वावरात काय पाऊस बहुत कम है कोकणा में कोकण में बहुत कम पाऊस ऊपर पानी में उपलाट आया है.
बहुत कम पाणी. बहुत कोकण में.